एकीकडे मुंबईमध्ये मनसे आणि ठाकरे गटाची युती झाली आहे, पण पुण्यात मनसे आणि ठाकरे गटात जागा वाटपाबाबत अजूनही रस्सीखेच आहे. पन्नास जागा न घेता ठाकरे गटानं जागा वाढवून द्याव्या पुण्यातील मनसे कार्यकर्त्यांनी, अशी ही मागणी ठाकरेंच्या सेनेकडे केली आहे. जागा वाटपाचा निर्णय होत नसल्यानं मनसे आता पुण्यात आक्रमक झाल्याचं समजतंय. रेवती हिंगवे आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. रेवती, मनसेने आता आक्रमक भूमिका घेतलेली आहे. एकूण किती जागा हे दोन्ही पक्ष लढवणार आहेत आणि जागा वाटप कसं होतंय आणि कोणत्या मुद्द्यावर मनसेला आक्षेप आहे?
नक्कीच विनोद, खरं तर मागील दोन ते तीन दिवसांपासून महाविकास आघाडीची बैठक ही पुण्यातील शांताई हॉटेलमध्ये होत आहे आणि तिकडे जवळपास फॉर्म्युला असा निश्चित झालाय की पन्नास पन्नास पन्नास, म्हणजे शरद पवार गटाला पन्नास, काँग्रेसला पन्नास आणि ठाकरे गटाला पन्नास. तेव्हा महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये काँग्रेसने ही अट घातली होती की जे काही तुमच्या वाटेला जागे जागा येतील त्यापैकीच मनसेला जागा देण्यात यावा. त्यावरून मनसे नेत्यांची जी आहे ती आक्रमक भूमिका इथे पाहायला मिळते. त्यांनी असं स्पष्ट म्हणलेलं आहे की पुण्यात शिवसेना मनसे या युतीमध्ये मनसेच मोठा भाऊ आहे, त्यामुळे त्यानुसार आम्हाला जागा देण्यात यावा, म्हणून पन्नास जागा न घेता शिवसेनेने अधिक जागा वाढवून घ्याव्यात अशी मागणी ती करण्यात आलेली आहे. आज पुन्हा एकदा संध्याकाळच्या सुमारास शांताई हॉटेललाच महाविकास आघाडीची बैठक पार पडणार आहे. त्यामध्ये ठाकरे गटाचे अनेक नेते देखील उपस्थित असणार आहे, त्यासोबत सचिन अहिर देखील उपस्थित असणार आहे. तर या बैठकीत नेमकं काय होतंय आणि हा तिढा सुटतोय की नाही हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. विनोद.
धन्यवाद रेवती दिलेल्या अपडेट्सबद्दल. मनसे आणि ठाकरे गटामध्ये अजूनही तिढा पुण्यामध्ये कायम आहे आणि तो तिढा कधी सुटणार हे पाहणं महत्त्वाचं असेल.